नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सोडे भरलेलं वांगं. ही माझ्या आईची स्पेशल डिश आहे. वांग्यामध्ये सोडे घातलेले खूप छान लागतात. ही डिश सगळ्यांना आवडते. आमच्या घरी पाहुणे आले की सोडे भरलेल्या वांग्याची फरमाईश असतेच असते, म्हणूनच आज आपण ही डिश करणार आहोत, माझ्या आईची डिश. सुरुवात करूया. सोडे भरलेलं वांगं. सोडे भरलेलं वांगं ही डिश करण्यासाठी मी हे अर्धा किलो वांगी घेतलेली आहे. ती काटेरी वांगी आहे, त्याचे काटे काढलेले आहेत मी आणि जरा सुरीने साफसफाई करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून इकडे आणलेले आहेत. हे एक बटाटे आहे, त्याच्या मी उभ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. अर्धा वाटी हा मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. म्हणजे सुक्या खोबऱ्याचा किस घेऊन तो मी खरपूस असा मंद आचेवरती भाजलेला आहे गॅसवरती. आणि हे 2 कांदे आणि 2 टोमॅटो मी बारीक चिरलेले आहेत आणि तव्यावरती 1 स्पून तेल घालून 2-3 मिनटं असं शॅलो फ्राय केलेलं आहे आणि मग मिक्सरमध्ये वाटलेले आहे. हे सोडे आहेत. हे सोडे असे दिसतात. सोडे असे दिसतात. हे सुके सोडे आहेत. ते मी काय केले, अर्धा वाटी सुके सोडे घेतलेले आहेत आणि तव्यावरती 1 चमचाभर तेल घालून ते खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि मग मिक्सरमध्ये त्याची पावडर केलेली आहे. हे मीठ आहे, तेल वापरणार आहोत आपण लागेल तसं. गरम मसाला आहे, ही आमचूर पावडर आहे, धणा पावडर आहे, हळद आहे आणि ही बारीक कापलेली कोथिंबीर आहे. काश्मीरी चिली पावडर वापरणार आहे. ही लसूण आणि आल्याचं पेस्ट आहे, म्हणजे मी असं भगरा करून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आणि हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला किंवा संडे मसाला, कोणताही मसाला तुम्ही घेतला तरी चालेल. हिंग आहे. सुरुवात करूया. सोडे भरलेलं वांगं करण्यासाठी मी ही वांगी घेतली होती, ती मी अशी चिरून घेतलेली आहेत. म्हणजे पूर्णपणे चिरलेले नाही आहे, फक्त त्याचे 4 भाग केलेले, त्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत, म्हणून मग ते अशी भरायची वांगी. आणि ती वांग्यामध्ये आयर्न जास्त असतं, त्यामुळे ते काळी पडतात, म्हणून ही मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता आपण मसाले वगैरे मिक्सर करायला सुरुवात करूया. प्रथम मी हे कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण केलेलं आहे ते सगळं घालते. कांदा टोमॅटो छान खरपूस भाजून घ्यायचा तव्यावरती 1 चमचाभर तेलामध्ये आणि मगच त्याचं वाटण करायचं.
हे मी सुकं खोबरं घालते. सोडे जे घेतलेले आहेत आपण ते घालते. सोड्याची पावडर केलेली आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. हळद मी अर्धा चमचा घालते आहे, छोटा अर्धा चमचा. काश्मीरी चिली पावडर घालते मी थोडीशी, एखाद चमचाभर. आणि ही आलं आणि लसणाची पेस्ट म्हणता येणार नाही, मी खलबत्त्यामध्ये असं कुटून घेतलेली आहे ती घालते साधारण 1 चमचाभर. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हा कांदा लसूण मसाला मी हा 1-1.5 चमचाभर भरून घालते आहे, कारण भरीत आहे ते जरा आपल्याला तिखटच लागतं म्हणून. हा गरम मसाला आहे तो मी अर्धा छोटा चमचा टाकते आहे. आमचूर पावडर आहे ती अर्धा छोटा चमचा टाकते आहे. धणा पावडर आहे ती अर्धा चमचा टाकते आहे. आणि मीठ टाकूया. थोडीशी बारीक चिरलेली आपली कोथिंबीर घालूया आपण त्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं आपण मिक्स करूया. हा मसाला आपला तयार झालेला आहे, म्हणजे स्टफिंग आपण हे आता वांग्यामध्ये भरणार आहोत. थोडं थोडं आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. आपली ही वांगी भरून झालेली आहेत. आता आपण त्याला शिजवायला ठेवणार आहोत. आधी फोडणी घालणार आहोत आणि मग शिजवायला ठेवणार आहोत. हा उरलेला आपला मसाला आहे हा आपण वरून घालणार आहोत. मी कढईखाली स्लो गॅस लावला आहे, गॅसमध्ये एकदम स्लो आहे. कढई तापली तर मी तेल घालते. भरताला जरा तेल जरा सरस लागतं, मी 3 चमचे साधारण टाकलेलं आहे. हिंग टाकते पाव चमचा. आणि आपण आलं लसूणची कुटलेलं आहे ते टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, पण तरीसुद्धा फोडणीला आपण थोडंसं आलं लसूणचं हे भगरा टाकूया, त्याचा हे चांगलं येतो. कारण काय सोड्याला फिशी स्मेल असतो, त्यामुळे जरा हे लसूण आणि आल्याने त्याचा तो स्मेल जरा मारला जातो म्हणून. आता जी आपले हे भरून ठेवलेले वांगी आहेत ती आपण ह्या फोडणीमध्ये घालूया.
आणि आपण हा एक बटाटा फोडी करून घेतलेला आहे, तोही टाकूया आपण. आणि आता हा उरलेला मसाला जो आपला आहे स्टफिंग म्हणजे त्याचं आपण वरून टाकूया. बटाट्याला पण चोळूया आणि वरून पण टाकूया. आता आपण ह्या मसाला ज्याच्यात ठेवलेला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे सगळा मसाला पण आपला वापरला जाईल आणि आपले मसाले हे आहे ते स्टफिंग ते जळणार नाही. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपण वांगी आणि बटाटा शिजण्यासाठी, फार जास्त टाकायचं नाही. आणि एक साधारण 7-8 मिनटं आपण हे झाकून ठेवणार आहोत मंद आचेवरती. ते आपण वांगी आणि बटाटे दोन्ही होणार. 7-8 मिनटं झाली की आपण चेक करूया. 8-10 मिनटं झाले, आपण झाकण काढून बघूया. आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. सोडे भरलेलं वांग्याचं भरीत तयार आहे. किती सुंदर दिसतंय, रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे. आणि आपलं वांगं शिजलं पण आहे छानपैकी, त्याच्यामध्ये चमचा अगदी व्यवस्थित जातोय. बटाटा पण शिजलेला आहे, 2 तुकडे झालेले आहे. आपलं सोडे भरलेलं वांग तयार आहे. आता ते 2 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. सोडे भरलेलं वांग आपलं किती सुंदर दिसतंय आणि एवढंच टेस्टी लागतं ते वांग.
सोडे भरलेलं वांग आपलं तयार आहे. एवढे टेम्पटिंग असतं हे वांग की बघितल्याबरोबर आपल्याला जरी भूक नसली तरी 2 चपात्या सहज जातात त्याच्याबरोबर. एकदा तुम्ही करून बघा, खात्री आहे तुम्ही ही वरचेवर डिश कराल. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी. तोपर्यंत नमस्कार.